दुचाकी चोरट्याला भिलवडीत अटक, एकवीस वाहने जप्त, सहा लाखांचा मुद्देमाल हस्तगत. सांगली एलसीबी भिलवडी पोलिसांची कारवाई. सांगली जिल्ह्यातील विविध शहरे गावांमधून दुचाकी चोरणाऱ्या भिलवडी तालुका पलूस येथील तरुणाला अटक करण्यात आली. जिल्ह्यातील एकवीस गुन्हे उघडकीस आणत सहा लाख त्रेसष्ट हजारांच्या एकवीस चोरीच्या दुचाकी त्याच्याकडून जप्त करण्यात आल्यात. सांगली एलसीबी आणि भिलवडी पोलिसांच्या संयुक्त पथकानं ही कारवाई केल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली. सुदीप अशोक चौगुले, वयवर्ष सदतीस, राहणार पाटील गल्ली, भिलवडी, तालुका पलूस असं अटक केलेल्याचं नाव आहे. जिल्ह्यात दुचाकी चोरीचं प्रमाण वाढल्यानं अधीक्षक शिंदे यांनी दुचाकी चोरट्यांना पकडण्याच्या सूचना एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांना दिल्या होत्या. निरीक्षक शिंदे यांनी यासाठी उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे एक विशेष पथक तयार केले होते. पथकाला सांगलीवाडी येथील कदमवाडी रस्त्यावरील सिद्धिविनायक चौक इथं एक तरुण विनाक्रमांकाची दुचाकी विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती खबऱ्याद्वारे मिळाली. पथकानं त्या परिसरात सापळा रचला होता. संशयित तिथं आल्यानंतर पथकानं त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे दुचाकीबाबत चौकशी केल्यानंतर त्यानं ती माळवाडी येथून चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर जिल्ह्यातील विविध शहरे गावांमधून दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून नऊ दुचाकी जप्त करून त्याला अटक करून भिलवडी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. भिलवडी पोलिसांनी केलेल्या तपासात चोरीच्या आणखी बारा दुचाकी जप्त करण्यात आल्या. त्याच्याकडून एकूण एकवीस दुचाकी जप्त करण्यात आल्या. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, भिलवडीचे सहाय्यक निरीक्षक भगवान पालवे, उपनिरीक्षक कुमार पाटील, नागेश कांबळे, संदीप पाटील, अतुल माने, ऋतुराज होळकर, विनायक सुतार, गणेश शिंदे, कॅप्टन गुंडवाडे, विवेक साळुंखे आदींच्या पथकानं ही कारवाई केली आहे.
सुरू. आज भिलवडी पोलीस स्टेशन इथं मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आलेले आहेत. त्यामध्ये भिलवडी पोलीस स्टेशनचा गुन्हा नंबर एकोणऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस या गुन्ह्याची जेव्हा उकल करण्यात आली, त्यातील आरोपी सुदीप अशोक चौगुले या आरोपीकडून एकूण एकवीस मोटरसायकल ज्या सांगली जिल्ह्यात वेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत, त्या चोरीच्या गाड्या या आरोपीकडून निष्पन्न झालेल्या आहेत आणि आम्ही त्या जप्त पण केलेल्या आहेत. या ठिकाणी अतिशय चांगली कामगिरी सांगली शहर सांगली जिल्हा पोलीस दलाकडून करण्यात आलेली आहे. ही कारवाई भिलवडी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा यांच्या संयुक्त पथकाने ती कारवाई केलेली आहे आणि यामध्ये आणखीनही आमच्याकडे काही मोटरसायकल निष्पन्न होतील अशी शक्यता आहे. पुढील तपास चालू आहे आणि या कामगिरीकरिता मी सर्व माझ्या पथकाचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर मी सर्व नागरिकांना हे पण आवाहन करतो की आपण जेव्हा आपल्या motorcycle, two wheeler, four wheeler हे जेव्हा पार्क करताय त्या जबाबदारीने पार्क करा. त्या ठिकाणी आपल्या गाडीला लॉक आहे याची खात्री करा. त्याचबरोबर आपण कोणाकडूनही जुन्या सेकंड हँड मोटरसायकल या केवळ नोटरी करून कागदपत्रे व्हेरीफाय न करता कृपया खरेदी करू नका, कोणालाही आपले पैसे देऊ नका. धन्यवाद.